नमस्कार, मी Sandip Jadhav Patil banana house tissue culture मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतोय. आजचा हा केळीचा घड जो आहे आणि हे जे शेतकरी आहेत हे आज तिसऱ्यांदा तुम्हाला बघायला मिळतात आहे. आज तिसऱ्या पिकाचे घड, निडव्याचे घड आणि ही बाग ही पूर्णपणे एक्सपोर्ट होते. 20 रुपयाप्रमाणे आज एक्सपोर्टला माल दिलेला आहे. आणि मी तर असं म्हणेल की सांगली जिल्ह्यातला 3 वेळा एक्सपोर्ट करणारा, 3 पिकं घेणारा हा पहिला शेतकरी असावा कदाचित, की ज्यांनी एवढं चांगलं व्यवस्थापन करून सगळं नियोजन करून आज ह्या तिसऱ्या पिकाची बाग पण एक्सपोर्टला आणलेली. आणि हे सगळं त्यांच्या कष्टाचं फळ आहे, मेहनतीचं फळ आहे, बेरगळ कुटुंबियांचं फळ आहे की ज्यांनी हे सगळं व्यवस्थापन वेळच्या वेळेस सगळ्या गोष्टी केल्या म्हणून आज एवढ्या पद्धतीनं. आणि एक असंही नाही की बाबा मला वाटतं 30च्या आत एकही घड नसेल, 35-40 किलोची रास, काय काय 60 किलो पर्यंत, पण सरासरी जरी पकडलं तर 35 ते 40 किलोच्या आतला ऍव्हरेज ही तर बघायलाच मिळालं नाही.
40, 50, 60 पर्यंत,
बरं, ही आत्ता नाही, पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या पिकाला सुद्धा याच पद्धतीनं आज इथं चांगलं यश मिळवून दाखवलेलं आहे. आणि हे सगळं जरी मी आज सांगत असलो किंवा आमची रोपं असली तर ह्याचं सगळं श्रेय जे आहे ते शेतकऱ्यांना जाते. आणि त्यांची एक छोटीशी मुलाखत आज तिसऱ्या पिकाची, पहिल्या पिकाची तुम्ही युट्यूबवर बघू शकता, दुसऱ्या पिकाची सुद्धा बघू शकता आणि आता तिसऱ्या पिकाची सुद्धा तुम्हाला युट्यूबवर यांची स्टोरी बघता येईल, ज्याला हॅट्रिक म्हणतात काही लोक. तर हॅट्रिक करणारे शेतकरी केळी बागायतदार जे आहेत ते आटपाडी तालुक्यातले, आटपाडी तालुक्यातला हा मला वाटतं सगळ्यात टॉपचा प्लॉट. आणि म्हणजे ह्याच्यासारखा परत प्लॉट म्हणजे उभा करणं एवढं सोपं बी काम नाही. आणि तसं शेतकऱ्यांचे प्रयत्न बी आहेत. म्हणजे आज 3 पिकापर्यंत सुद्धा कधीही एक शब्द न मोडणारे शेतकरी बाबा जे सांगितले त्या पद्धतीने व्यवस्थापन करत आले, हा त्याचा परिपाक आहे. आणि त्यांच्या कष्टाला म्हणजे लागणीपेक्षा खोडव्याचं जास्त, त्याच्यापेक्षा खोडव्याचं आणि त्यापेक्षा निडव्याचं असं वाढच होत आली. जसजसं आपण घासू तसं हिरा चमकतो, तशा प्रकारे तिसऱ्या पिकाला एवढ्या जबरदस्त क्वालिटीचे घड हे कृष्णदेव दादासाहेब बेरगळ यांनी केलेले आहेत. आणि त्यांची सगळी छोटीशी एक स्टोरी तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दादासाहेब, सॉरी कृष्णदेव, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगायचं.
कृष्णदेव दादासाहेब बेरगळ, गाव बेरगळवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
एकूण सगळं क्षेत्र किती आपलं?
एकूण 8 एकर आहे.
काय काय पीक आहे त्यात?
आपल्याकडे केळी, डाळिंब, झेंडू आहे.
ही जी केळीची बाग आहे ती कुठल्या साली लावली होती आपण?
ही आपण 2021 ला लावली होती.
2021 ला.
हा,
2021 ला तिथून साधारणतः 11 महिन्यामध्ये हार्वेस्टिंगला पहिला तोडा गेला.
पहिला प्लॉट हार्वेस्टिंग
तर पहिला प्लॉटचं पण शूटिंग तुम्हाला बघता येईल, त्याची पूर्ण स्टोरी तुम्हाला युट्यूबवर बघता येईल. दुसरं सेकंड जे आहे ते खोडवा आपला कधी हार्वेस्टिंग झाला तरी अंदाजे तिथून?
गेल्या वर्षी 23 मध्ये जूनला.
हा, 23 म्हणजे सुरुवातीला कुठल्या महिन्यात लावलेली ही? 21 ला.
21ला लावली होती.
22, 23 आणि 24.
हा.
म्हणजे ऍव्हरेज जर काढलं तर 10 10 10 महिन्याला आपलं कटिंग झालं असेल सरासरी.
लागण 22 मध्ये कटिंग झाली.
आज आज ही निडवा जी जातोय ती रोप लावल्यापासून किती महिन्यात जातोय काय लक्षात येते?
आज रोप लावल्यापासून एक 30-32 महिने झालेत.
बरोबर.
हो.
म्हणजे 30 ते 32 महिने म्हणजे अडीच वर्ष धरून चालू, 24 आणि 2 वर्ष होतात 24 महिने म्हणलं तर. आणि तिथनं अडीच वर्षात 3 वेळा केळीचं हार्वेस्टिंग, 3 वेळा एक्सपोर्ट आणि 3 वेळा चांगल्या पद्धतीनं आर्थिक उत्पादन घेणारे हे आटपाडी तालुक्यातले एकमेव शेतकरी आहेत की ज्यांनी बरं प्लॉट पण असा कमी नाही, मला वाटतं टोटल रोपं 6000 आहेत ना, 6000 रोपांची बाग आहे.
6000 आहेत.
आणि बाग जर अशी म्हणाल तर नुसते निव्वळ माळ रानावरती बाग आहे का, तर आजूबाजूला असं काही बाबा घनदाट जंगल आहे, दाटी आहे, आडोसा आहे, ड्राय एरिया म्हणजे इथली केळी येईल का नाही अशी शंका आहे, अशा पद्धतीची बा इथं आहे.
ड्राय एरिया आहे, भौगोलिक परिस्थितीच नाही.
पण कुठंतरी काय म्हणू एकदम प्रयत्न आणि कष्टांना त्यांच्या साथ कायम त्या पांडुरंगाची राहिली आणि त्या निमित्तानं आज तिसरं पीक सुद्धा आज हार्वेस्टिंग होतं एक्सपोर्टचं. तर आता ही जे आपण तिसरं पीक धरलेलं आहे तर ती साधारणतः किती महिन्यापूर्वी धरलं होतं अंदाजे?
हे 8 महिने झाले, 8 8.5 महिने झाले.
8.5 महिन्यात आता ही विक्रीला आलंय.
हो, हार्वेस्टिंग चालू झालं
बरोबर. म्हणजे एक जनरली जानेवारी का डिसेंबर काय डिसेंबरमध्ये,
डिसेंबरला.
डिसेंबरला आपण प्लॉट धरला,
डिसेंबरमध्ये ह्याचं
निडवं धरलं होतं.
निडवा धरला, हा निडवा धरला.
निडवा धरला खोडवा गेल्यानंतर. तर आता एक शॉर्ट मध्ये सांगायचंय, एक जनरली आपल्याला उत्पादन टनातलं सांगायचंय. पहिल्या वर्षी तर आपला माल किती गेला होता,
180 टन गेलता.
दुसऱ्या वर्षी किती गेला,
दुसऱ्या वर्षी 160 170 टन गेलता.
आणि आता ह्या वर्षी तुम्हाला अपेक्षित आज तर पहिला मला वाटतं पालवण झाली ना आज पहिला तोडा साधारणतः 8-9 टन 10 टन माल जाईल समजा.
आज पालवणी. 10 टन जाईल.
हो सर, सज्ज
पण एक जनरली तुम्हाला आता बऱ्यापैकी अंदाज आला की तुमची बाग आहे, तुम्ही रोज आहे, तुमच्याशी झाडं बोलते की काय आता ह्या वर्षी तुम्हाला एक सरसकट शेवटपर्यंत एक ना एक झाड जाईपर्यंत किती टनापर्यंत तिथला ॲव्हरेज जाईल असं वाटतं?
170 180 टन जाईल.
त्याच पटीत, म्हणजे ज्या पटीत लागण गेली, खोडवा गेला, त्या पटीतच निडवा जाणार, ॲव्हरेज कमी कमी होत आलं नाही.
हो, त्याच पटीत त्या पटीतच जाईल निडवा सुद्धा. नाही, कमी नाही होत,
तर सांगायचं मला एकच गोष्ट आहे की बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं काय असतं, खोडव्याला पीक डावं येते, निडव्याला पीक डावं येते, बऱ्यापैकी लोक काढून टाकतात.
काढून टाकतात.
आणि सगळ्यांचा अनुभव असाच आहे की लागणीपेक्षा खोडव्याचं उत्पादनही कमी आहे.
कमी आहे.
पण इथं उलट करून दाखवलेलं आहे, लागणीपेक्षा खोडव्याचं उत्पादन जास्त, त्याच्यानंतर निडव्याचं उत्पादन जास्त, असं होत गेलेलं आहे. 5-10 टनाचा फक्त फरक असेल, पण जवळजवळ समप्रमाणात रेशो पॅरलल ज्याला म्हणू आपण, लागणीपासून खोडव्यापर्यंत जेवढं उत्पादन आहे हे एक समान ठेवत आलेलं आहे. कधी 170 टन, कधी 160 टन. आणि भौगोलिक परिस्थिती बी आहे, म्हणजे तसं म्हणायला गेलं तर आज सोलापूर जिल्ह्यातल्या मध्ये वाऱ्या वादळात 80% बागा भुईसपाट पडल्या.
झोपल्या हो, भुईसा झालत्या.
पण तुमचा लक फॅक्टर म्हणा किंवा निसर्गाने थोडीशी साथ मिळाली.
त्यातून बी आपण वाचलोय, त्यातून पण वाचलोय आपण.
हा हा, वारं पण आलतं इथं.
वालताल
हो हो, भरपूर
होय,
वारा भरपूर.
भरपूर भरपूर.
त्यातनं बाग म्हणजे काय थोडेफार तरी नुकसान झालं का नाही?
नाही, काय सुद्धा नाही.
नाही काय झालं, काय सुद्धा गिन्नी मुळे काय सुद्धा झालेलं नाही.
बाजून कंपाऊंड आहे घास गवताचं, त्यामुळे काय, त्यामुळे
काय म्हणजे बघा, लागणीला जो घास लावलाय तेच घास आहे
हा तोच तोच
तोच घास आहे.
अजूनपर्यंत, फक्त कट करताय परत
अजून पण तोच
कट करतोय, हा कट करतोय फुटतोय.
फुटतंय, कट करताय फुटतंय. म्हणजे किती चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन आहे. आणि मला एक शेतकऱ्यांना खरंच सांगायचं, निव्वळ काय आमच्या रोपामुळं आमच्या मार्गदर्शनामुळे ह्या सगळ्या गोष्टी साध्य होत नाहीत. त्याच्या पाठीमागे कष्ट करणारे हात, राबणारे हात, हे सगळं यश दिसतंय. म्हणजे लाखातलं उत्पन्न आहे. मला वाटतंय लागणीला पण लाखात घेतलं, खोडव्याला पण लाखात घेतलं, आता निडव्याला पण लाखात घेत आहे.
बरोबर. लाखात नीड.
पण ह्याच्या पाठीमागचं कष्ट पण आहे ना, ते लाखाच्या कितीतरी हजार पटीनं जास्त आहे. कारण एवढं सोपं नाही. आज 6000 रोपांची बाग असताना सुद्धा खोडव्याच्या वेळेस पूर्ण सगळा जे रॉ मटेरियल आहे, गबाळ आहे, तेवढं सगळं बाहेर काढलं.
हो सगळं
त्याला किती रुपये खर्च आलता तरी
त्याला एक 50-60 हजार रुपये खर्च आला.
टोटल?
हो,
म्हणजे 50-60 हजार रुपये एक्स्ट्रा खर्च करून ही बागेतलं पूर्ण जेवढं काही लागणीचं खोडव्याचं जे काही पडलेलं मटेरियल आहे किंवा जे पानांची छाटून पडल्यानंतरची जी पानं आहेत सगळी बाहेर काढली.
पाणी
आता लास्ट पिरियडला फक्त इथं हे असं सोडून दिलेलं आहे. तर सगळ्यात महत्वाचा एक विषय की जेवढं तुम्ही स्वच्छ बाग ठेवताय, व्यवस्थापन करताय, तेवढी ही क्वालिटी तुम्हाला बघायला मिळेल. बरं, क्वालिटीत काहीच फरक पडलेला नाही, मालावरची शायनिंग ह्या सगळ्या गोष्टी. आणि ह्या अडीच वर्ष झालं म्हणजे किती, 32 महिने होत आले समजा.
32 महिने
तर ह्या 32 महिन्यामध्ये तुम्हाला सगळं दरवर्षी वातावरण सेम राहिलं असं वाटतंय का?
नाही, वातावरणात चेंजेस
नाही, बदल आहे, वातावरणात बदल आहे.
लागण केली त्यावेळेस पाऊस काळ,
भरपूर जास्त आहे.
होता पाऊस काळ होता, वादळ होतं,
परत खोडव्याच्या वेळेस हार्वेस्टिंगला पाऊस काळ नव्हता मला वाटतं.
नव्हता नव्हता.
गेल्या वर्षी दुष्काळच होता ना, पाऊसच
गेल्या वर्षी
ह्या वर्षी आहे बऱ्यापैकी.
पडला नुसतं बारीक पाऊस यायचा आणि बंद व्हायचा.
या वर्षी बऱ्यापैकी आहे.
या वर्षी चांगल्या पद्धतीने. तर असं आहे की शेती ही जवळजवळ 80% निसर्गावर अवलंबून आहे. अशा पद्धतीनं असताना सुद्धा कुठेतरी एक चांगलं व्यवस्थापन, चांगलं नियोजन आणि वेळच्या वेळेस सगळ्या गोष्टी करण्यामुळं आज एवढं चांगल्या पद्धतीनं नाव केळी पिकात, त्यानंतर नावच नाही नुसतं पण त्यासोबत आर्थिक परिस्थिती पण सुधारली. म्हणजे खरं वाटतं का, म्हणजे मी आता शूटिंग काढतो म्हणून नाही, पण तुम्हाला असं वाटतं का आपण केळी लावल्यापासून इतर पिकाच्या हिशोबाने किंवा एक कुठेतरी स्थिरता, आर्थिक प्रगती आपली झाली असं वाटतं?
होय होय. नाही नाही, बरोबर. होय होय, झाले निश्चित.
झाली निश्चित. तर हे एक अत्यंत महत्वाचा विषय की जोपर्यंत शेतकऱ्याच्या खिशात पैसे येत नाही तोपर्यंत ते जे समाधान आहे ते काय कामाचं नाही असं आहे.
फायनान्स हा बरोबर.
आणि हे समाधान आज सलग 3 वर्षापासून मिळवत आहे. आणि ह्या म्हणजे ज्याला काय म्हणू आपण, जे कष्ट करतात त्याच्या पाठीशी देव हा कायम असतोच आहे.
देव असतो.
20-22 रुपयाचा 25 रुपये हायेस्ट आपल्याला किती मिळाला होता या तिन्ही पिकांना?
23 रुपये, 23 रुपये, 23, आजचा 20 रुपये.
23 रुपये, 23 पर्यंत हायेस्ट. आणि आजचा पण 20 रुपयांनी जातो. म्हणजे ठीक आहे ना, अशी फ्लेक्झिबिलिटी नाही की बाबा 8-9 रुपये 10 रुपये पर्यंत कधी वेळ पण आला असा. बरं, ती पण सांगू आपण, एकदम कमीत कमी रेट कधी आलता आणि त्यावेळेस दिला होता.
12-13 रुपये निघला होता. होय, लागणीच्या वेळेस.
खोडव्यातला विकता का? लागणीच्या वेळेस म्हणजे 12 ते 13 रुपयेपर्यंत, म्हणजे थोडा चढ उतार पण आहे, पण त्या चढ उतारावरनं पण चांगल्या पद्धतीनं आता एकदम सुसाट गाडी तिसऱ्या पिकाची सुद्धा निडवा एकदम एक्सपोर्ट होतोय, चांगल्या पद्धतीनं बाग आहे, लोड दिसतोय, डोळ्याला प्रत्यक्ष झाडं दिसत आहे आणि क्वालिटी जर बघितली ना एकदम खतरनाक, म्हणजे काही लोकांच्या लागणीला सुद्धा अशी क्वालिटी नसती, अशा पद्धतीची बाग आणलेली.
लागणीच्या वेळेस. नसते नसते.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये एक शेवटचा प्रश्न विचारीन. आज आपण 3 वर्षापासून सोबत आहे किंवा 3 वर्षापासून तुमचं माझा संबंध आहे सगळा, फक्त हे काय आमच्या व्हरायटीमुळे झालेलं नाही, हे मी 100% मान्य करतो. काय होतं, जी शेतकरी तुमच्यासारखं बाबा तुम्ही एकही म्हणजे बाबा मी म्हणलं बाबा शुक्रवारी आपल्याला ती औषध सोडायची, तर ती बरोबर शुक्रवार राहिलं ठीक आहे, काय अडचणीमुळे शनिवारी ती 100% पण रविवार कधी गाठला नाही तसं.
नाही.
म्हणजे ज्या वेळेस बी कुठली बी गोष्ट करायची तुम्ही स्वतःहून मला काय करावं लागेल, कसं करावं लागेल, ह्या गोष्टी येतात.
होय होय. नाही, काटेकोर नियोजन असते शेतीत.
हा नियोजन त्या पद्धतीने म्हणून तुमचं बरं.
नियोजन हो, सगळ्या सगळ्या शेतीत तसलं.
ऊसाचं बी तसंच आहे तुम्ही आज डाळिंब सुद्धा म्हणजे शेती ना, ओके, शेती म्हणण्यापेक्षा केळीची बाग ज्यावेळेस आपण लावतोय ना तर त्याला असं दुर्लक्ष करून चालत नाही किंवा दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून म्हणून खांद्यावरच सरळ बंदूक म्हणून ना, दादा आता आपल्याला माहितीच आहे काय आजूबाजूचा विषय, पण त्या पद्धतीचं नाही दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून म्हणलं तर मग नेम बसत नाही तुमचा, असं विषय हा प्रकार आहे.
दुसऱ्यावर डिपेंड नाही. नाही. होय. नाही, नेम बसत नाही, सक्सेस होत नाही.
त्यामुळे एकदम चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन नियोजन केलं. एक शेवटचा प्रश्न, एक 100 पैकी किती मार्क ह्या व्हरायटीला आणि बनाना हाऊसला द्याल तुम्ही आणि का द्याल? ह्या 3 वर्षातला जेवढा तुमचा अनुभव आहे किंवा एक 3 वर्षापासून तुम्हाला सगळं आठवल पाठीमागं, सुरुवातीला मला वाटतं मी फर्स्ट टाइम इथं आलतो, गाडी काहीच नव्हतं ज्यावेळेस नुसतं क्षेत्र तयार केलं, क्षेत्र तयार केलं त्यावेळेसचा दिवस आणि आज <laughs> 2.5-3 वर्ष झाली, तर एक 100 पैकी किती मार्क द्याल आणि का द्याल ते बी सांगा.
क्षेत्र तयार केलं. कसं आहे, 95 मार्क तुम्हाला देईल मी.
हम्म.
आणि व्हरायटी एक नंबर आहे आणि रोपात कुठं व्हायरस बिरस बिलकुल नाही.
हम्म. हम्म. नाही.
आज तिसऱ्या पिकाला सुद्धा नाही.
हं.
बाकीच्या कंपनीत दुसऱ्या पिकालाच व्हायरस धावतोय, तसं व्हायरस मुक्त आहे.
हं. हम्म. हम्म.
काही सुद्धा प्रॉब्लेम येत नाही.
नाही. तर सांगायचं एकच तात्पर्य आहे की बाबा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणं ह्या अत्यंत महत्वाच्या असतात. आणि ज्या शेतकऱ्यांना भविष्यात लागण, खोडवा, निडवा घ्यायचा असेल तर कृष्णदेव दादा साहेब बेरगळ यांचं जे उदाहरण आहे ते सगळ्यांसाठी उत्तम उदाहरण. ज्या शेतकऱ्यांना पण तुम्हाला खोडवा लागणीचं नियोजन करायचं असेल, पर्सनली मला ह्यांचा नंबर मागा तुम्ही, यांचा नंबर देईल मी. आणि शेतकरी असे आहेत की कुणालाही मदत करायला, ओळखीचा असू दे नाही तर बिगर ओळखीचा असू दे, मदतीचा हात कायमच असतोय. म्हणजे आजचंच उदाहरण आहे, आज शेजारीच एक हार्वेस्टिंग चालू होतं तर ह्यांच्यामुळे 2 रुपये वाढले.
असं काय नाही, ओळखी काय वाढले.
रात्रीच आपला विषय झाला, 2 रुपये फक्त म्हणजे वाढले. 18 रुपयाने ठरला होता तो कॅन्सल करून 20 रुपयाने ह्यांनी ह्यांचा व्यापारी पाठवून तिथला माल काढायला लावला. म्हणजे असं आहे की एक मदतीची भावना कायम आहे शेतकऱ्यांची. त्यामुळं आटपाडी असू दे नाहीतर सांगलीची असू दे, ज्यांना पण ह्यांचा अनुभव घ्यायचा असेल, ह्यांच्याशी थोडीशी चर्चा करा. मी म्हणतो राहिलं तुम्ही भेटायला यायला, पण एखादा फोन करून फक्त एवढंच की ह्यांचं ज्यावेळेस काम चालू असेल, शेतकरी म्हणलं तर 24 तास हा कामातच असतो, पण त्यातनं थोडासा वेळ त्यांना विचारून तुम्ही जर ह्यांना फोन केला तर ते तुम्हाला प्रॉपर मार्गदर्शन देतील, प्रॉपर गायडन्स देतील आणि सांगतील की बाबा हा हा असा असा अनुभव आहे. प्रत्येक शेतकऱ्याची जमीन, पाणी, हवामान, वातावरण, आजूबाजूची परिस्थिती, बोलीभाषा सगळं वेगळं असतं. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला ह्यांच्यासारखा अनुभव येईल असं नाही. तुम्हाला जे यश दिलंय किंवा तुमच्या जमिनीत आहे सगळीकडनं साथ मिळाली तुम्हाला, साथ प्रत्येक गोष्टीतनं साथ मिळाली.
सगळीकडे साथ मिळाली.
त्याचा हा आज परिपाक आहे की बाबा तिसऱ्या पिकाचे घड सुद्धा आज एक्सपोर्ट होतात आहे. आर्थिक नफा आणि उत्पादन हे चांगल्या पद्धतीने इथं मिळवलं जातं. तर अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.